रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मित्रांनो स्वागत आहे. आज आपण मी काल आलेलो मुंबईवरून, तर सकाळी मी इथून जाताना सर्जेराव, आमचे सर्जेराव कांबळे, आमचे जुने पासारे शेळ्यांचे, त्यांचा भाचा निलेश याच्या गाडीतनं गेलो मुंबईला. आणि गाडीतनं गेलो, गाडीत बसून गेलो आणि गेलो, तिने मला घनसोली नाक्याला सोडलं 4 सव्वा चारच्या दरम्यान, नाही 4 पावणे पाचच्या दरम्यान सोडलं मला घनसोली नाक्याला. 4:45 5 वाजले असतील तिथं मला त्यानं सोडलं. मग मी तिथून चालत चालत काय ना मर्याय चौकात गेलो. त्यानं मला सांगितलं माझ्या मित्रानं मर्याय चौकात यायचं आणि विठ्ठल अपार्टमेंट, माझ्याच नावचं अपार्टमेंट आहे बरं का, पण माझं नाव विठ्ठल आहे, पण ते अपार्टमेंट कोणीतरी बांधलं असेल, पण माझं नाव विठ्ठल आहे, माझ्याच नावचं अपार्टमेंट आहे असं मी गृहीत धरून चाला. आणि मग मी गेलो त्या अपार्टमेंटात जाऊन पहिल्या माळा 105मध्ये तो बिचार राहतो. फोन केला तर त्याला तो म्हटला 105वर ये. मग मी गेलो त्याच्या अपार्टमेंटमध्ये 105 नंबरमध्ये गेलो, तर तो बाहेर आला, त्यानं दरवाजा उघडला आणि तिथपासून ती जागेच 5 सव्वा पाच वाजल्यापर्यंत ती जागेच होती. मी जरा म्हटलं मला थोडंसं आडवं पडू दे. मग झोपल्याचा प्रयत्न केला पण झोप काय लागणार. परत तो आला, परत म्हटला चला पोरगीला मला शाळेत सोडायला जायचं 6 वाजता, 5:45 वाजता तिची मुलगीबरोबर मी आपला त्याच्याबरोबर गेलो मुलगीला शाळेत सोडायला. तवर मुलगीला शाळेत सोडून मागं आलो, परत म्हणला जरा झोपतो. मग परत मी झोपलो, ते 7:45लाच उठलो डायरेक्ट. त्याने मला 7:45ला बरोबर 7:43ला उठवलं आणि त्याच्यानंतर 7:43 मग त्याच्यानंतर आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला. त्याच्या आई म्हणत तुला बाळा चपाती बांधून देऊ का? नको म्हणलं मला आई, आता काय खाल्लंय नाश्ता म्हटलं कशाला लागतंय जेवण. तर बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवले छोले भटुरे, ते 1 वाजता छोले भटुरे खाल्ले आणि छोले भटुरे खाल्ल्यानंतर शेड त्याच्या अगोदर बँकेतलं काम पटवून आलो. बँकेतनं अकाउंट ट्रान्सफर मारलं, KYC केली, अकाउंट ट्रान्सफर मारलं आणि तिथून डायरेक्ट आलो मी आमच्या शेडजवळ. मग शेड ऑफिसमध्ये बसले होते, बॅग तिथं ठेवली, व्हिडिओ काय बनवला नाही. मग परत म्हटलं जातो मी आता मनीष मार्केटला. मनीष मार्केटमधून गेलो, तुम्हाला त्याच्यात दाखवलेलं मी ट्रायपॉड काल घेऊन आले नवीन ट्रायपॉड घेऊन आलो येत आहे. आता मी ट्रायपॉड लावूनच बोलतोय बरं का, माझा हात हे जास्त दुखायचा असा पकडून पकडून मोबाईल. ट्रायपॉड घेऊन आलो. झालं संध्याकाळ झाली की शेठ मला म्हटले मग काय करतोय, रात्रीच का जाणार आहेस? नाही म्हटलं आता मी जाणार आहे शेठ. तर मी निघालो, तर तेवढ्या शेठनी तसे 1000 रुपये माझ्या खिशात घातले त्यांनी. मला शेटनी माझ्या येत्या वेळेस 1000 रुपये दिले. मी त्यांच्याकडून काम सोडून 13 वर्ष झाले, पर त्या माणसाचा जीव एवढ्यावर माझ्या एवढा जीव आहे की मी आजपर्यंत त्यांच्यापाशी इमानदारीनं काम केलं होतं, म्हणून त्यांच्यावर माझ्या एवढा जीव आहे. मी कधीही त्यांना कुठल्याही गोष्टीला कवा नकार दिला नाही. मी जरी घरी गेलो ना 11 सव्वा 11 वाजता घरी, माझं सगळ्यात मोठं ऑफिस हे माझं घरच होतं आणि मी काम हे माझे कामच मला कामाला मी जास्त महत्त्व देत होतो. त्यामुळे त्या माणसाला माहीत होतं हा माणूस कधी येणार आपल्यासाठी. आणि मग रात रातभर आता माझे लॉकडाऊनमध्ये मला त्यांनी 9,000 रुपये दिले. मी त्याची एक शेळी घेतली, त्या शेळीचा हे सगळा कारभार उभा राहिला ना, त्या शेळीचा कारभार आहे सगळा. एवढ्या त्या 3 वर्षाच्या लॉकडाऊन आल्या शेळीचा कारभार आहे. त्या शेटनी आणि मला सांगितलं पोरासनी खायला घेऊन जा, आणि मी तसंच केलं. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोरासनी मुलाबाळासनी खायला आणलं. आणि येताना हनुमंत लिंबाजीराव लांडगे बस सकाळी 5:45 वाजता, आम्ही 4:30 वाजता याला उतरलो तो तुमच्या ओगलेवाडी स्टेशनला. तर तिथून एक 5:45 वाजता, 4:30 वाजता, 5 वाजता एक बस आली तिथनं. त्या 5च्या बसमध्ये बसलो. त्याने 20-10,000 रुपये घेतले. तर माझ्या जोडीला एक याचा पोरगा, आटपाडीचा पोरगा होता, त्याचं नाव शिवशक्ती. शिवशक्ती आडनाव माझ्या डोक्यानं गेलं त्याचं आडनाव, मी मोबाईलमध्ये नंबर सेव्ह करून ठेवला त्याचा, शिवशक्ती. पण पोरगा चांगला होता तो शिवशक्ती. आणि त्याचं पहिला भेळचे दुकान होतं आटपाडीला स्टँडला, भरपूर चालायचं. परत ते काय काळानं जरा बंद पडलं आणि तो बिचारा मुंबईला कामाला लागला. आता त्याला नाण्या म्हटलं तर मंथली 40,000 रुपये पगार आहे, कॅटरीचं काम करतो. कॅटरीजमध्ये फक्त जेवण वाढा जी मुलं असतात त्यांच्यावर सुपरवायझर. तर त्या मित्राबरोबर थोडंसं गप्पा मारत मारत आम्ही दोघं ट्रेनमधनं आलो इथं स्टेशनला ओगलेवाडीला उतरलो. त्याच्यानंतर आम्ही दोघंही बसमधनं डायरेक्ट कराड ST स्टँडला आलो. कराड ST स्टँडला लागलो तर त्याची लागली ती गाडी आटपाडी, म्हणजे त्याची सोलापूर गाडी लागली, कराड सोलापूर. मग ती कराडवरून विट्याला जाणार, विट्यापासून 36 किलोमीटर काहीतरी मला ती म्हणत होता आटपाडी. मग ते आटपाडीला, तिथून आटपाडीला जाते गाडी, ती लागलेली होती गाडी. तो बिचारा आटपाडीच्या गाडी जाऊन बसला. तर मी म्हटलं बाबा माझी 5:30 5:45ला गाडी लागणार. तर त्यांनी सांगितलं चालतंय. मग मी होतो तरच गाडी लागली आमची, त्याची गाडी होती तरच आमची गाडी लागली. तर मी त्या गाडी जाऊन बसलो आणि रिलॅक्स व्हायला डोळे मिटून बसलो. गाडी चालू झाली. गाडीत परत किती पॅसेंजर बसले पॅसेंजर मी बघितलं नाही, पण ते पॅसेंजराबरोबर माझ्या बाजूला एक पॅसेंजर येऊन बसला होता. त्याचं लहान बाळ होतं, म्हणजे थोडंसं मोठं असेल, काकुटीत घेऊन बसला होता. ते बिचारा मोबाईल सारखं माझ्या मोबाईल वाढायचं, सारखं मोबाईल वाढायचं. बाळाला काय बोलण्यापेक्षा आपलं ह्या खिशात मोबाईल काढून पॅन्टेच्या दुसऱ्या खिशात ठेवावा मोबाईल खाली. तर माझा मोबाईल पॅन्टेच्या खिशात ठेवताना झोपेच्या तंद्रीत, रातभर जागा असल्यामुळे झोपेच्या तंद्रीत मोबाईल राहिला पॅन्टेज खिशात ठेवायच्या बदला राहिला बाकड्यावर आणि मी तसाच झोपलो. झोपलो की परत मल्हारपेठ आले, हे सगळं सगळं निघून गेलं आणि परत नवा रस्ता आला. नवा रस्त्यावरून निघणार तर तेवढ्यात मला जाग आली. यार म्हटलं, मास्तर नवा रस्ता आला काय हो? तर म्हटलं हो नवा रस्ता जाईल जाईल म्हटलं. तर त्या झोपाच्या तंद्रीत मी तो मोबाईल बाकड्यावर ठेवला असेल आणि उतरायला गेलो तर माझी बॅग माझ्या हातातनं खाली पडली. माझी झोप पुरी झाली नव्हती ना, मग त्यामुळे माझ्या जोळ्यावर झोपाट असल्यामुळे ती बॅग हातातनं खाली पडली. बॅग उचललं, दरवाजा उघडला आणि बाहेर आलो. बाहेर खाली उतरलं आणि किस किस चापूसतोय मोबाईल बघायला टाईम किती झाले, तर चला मोबाईल खिशात नाही. मग आता पहाटे 4:45 म्हणजे मला वाटते काहीतरी 5:30, 5:30, 5:15 झाले असतील. तर आता मग करायचं काय? तर तिथं राहुल बेकरीवाला होता. तर ते असं माझा मित्र आहे राहुल फुटवेअर, त्याची फुटवेअर पण बेकरी पण आहे. बरं त्या माणसाला काय म्हणलं, राहुल दादा जरा मोबाईल द्या ना, मला फोन लावायचा मोबाईलवर. राहुल दादा फोन लावला, पहिल्या रिंगला फोन काय त्याने उचलला नाही. दुसऱ्या रिंगला हनुमंत लिंबराज लांडगे हा माणूस नगरचा आहे. या माणसा कंडक्टर आपल्या ST डेपोला आणि त्याचा वाहक नंबर आहे सांगतो तुम्हाला 14857. वाहक नंबर त्याचा 14857. या देव माणसानं माझा फोन उचलला आणि त्या माणसानं मला सांगितलं तुमचा मोबाईल मला भेटलेला आहे. बरं त्यांना तिकीट काढताना मला आमच्या CMला ड्युटी कुठली आहे सांगा. CM Suresh म्हणजे आमचा भाव आहे, मोठा भाव आहे आमचा, आमच्यापेक्षा मोठा भाव आहे. त्याला म्हटलं ड्युटी कुठली आहे सांगा. तर ते म्हटलं मला काय माहीत नाही बाबा, जेव्हात का कुठली ड्युटी माहीत नाही मला. मग त्या बिचाऱ्यानं मोबाईल त्याच्याजवळ ठेवला आणि मला म्हटले फोन केला तर म्हटलं मी 7:15 वाजता मोबाईल घेऊन येतो तुमचा आणि मग परत आपण जाऊ दोघं, मी तुम्हाला 7:15 वाजता मोबाईल देईन. मग बोलता बोलता ते मोबाईल काय घेऊन आले, 7:30 7:45 झाले काय येणार, म्हणून मी स्वतः पाटणला गेलो. तर ते मी पाटणला गेलो तर त्यावेळेला ते येरपाळ्या फाट्यावर आले होते. येरपाळ्या फाट्यावरनं ते निघून गेले पुढं आणि मी ते डायरेक्ट कराडला गेलो. मी फोन परत लावला तर म्हणले आम्ही पोचलो कराडला. तर म्हणलं मग 9:15 वाजता तुम्ही या, 9, 9:15, 9:30च्या दरम्यान आहे तुमचा तुम्हाला मोबाईल देतो. मग मी फोन लावला त्यासनी 9:30 वाजता आमच्या चुलत्याचा घरातनं फोन नेला चुलतीचा. त्यांचं बी मालक ST conductor आहे तिथं पहिलं आणि ते STत रामकृष्ण हरी. जर या व्हिडिओमध्ये जर हा माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असला तर याला तुम्ही नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी.